दरवाजे पॉलिश करायचं काम सुरू होतं, तर फायनली दरवाजे पॉलिश झालेले आहेत. आधीचे खूप खराब दिसत होते, गॅप दिसत होता, पण आता बघा 3 दिवस एक दरवाजा घासायला लावला त्यांनी आणि घासायचंच मेन काम असतो. जी घिसाई असते मशीनने ते घिसाई करतात, त्याच्यानंतर मग पॉलिशला सुरुवात होते. पॉलिशला इतका वेळ लागत नाही जितका घासण्यासाठी लागतो. तर पूर्ण प्लेन करतात लाकूड आणि जो त्याचा टेक्चर आहे, डिझाईन आहे ती वरती काढतात आणि त्याच्यानंतर मग ते पॉलिश करत असतात. तर बघा पॉलिश केल्यावर म्हणजे घरामध्ये इतकी घाण आहे. देवघर बघा असं झाकून ठेवलेलं होतं तरीसुद्धा खूप ते दरवाजाची भुशी उडालेली आहे आणि सोप्यांवर सुद्धा आहे. तर हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे. खिडक्यांवर सुद्धा बघा 12 दिवस झालेले आहेत हे काम सुरू होण्यासाठी, म्हणजे 3 दरवाजे पॉलिश करण्यासाठी 12 दिवस लागलेले आहेत. घरात पूर्ण पसारा आहे, तो सगळा मला आवरून घ्यायचा आहे. पण हे काम केव्हा ना केव्हा करायचंच होतं, त्याच्यामुळे मग करून घेतलं आता आणि आता सगळं आवरून घेते. हा आहे किचनमधला दरवाजा, म्हणून किचनमध्ये सुद्धा खूप घाण झाली होती. हॉलमध्ये आणि किचनमध्ये जास्त घाण झालेली होती. या दरवाजाला सुद्धा बराच वेळ लागला होता. ते 2-3 लोकं यायचे, त्याच्यामुळे पटापट उरकवलं, नाहीतर मग 15-20 दिवस लागले असतील. तर इकडे लगेच पाऊस सुरू झालेला होता. बरेच दिवस झाले होते पाऊस येत नव्हता, तर आज आलेला आहे आणि तोही खूप मुसळधार पाऊस आला होता. तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करते आणि छान वाटत होतं. आता बाहेरची धूळ पण येणार नाही, नाहीतर वाटत पण नव्हतं पावसाळा सुरू आहे असं, उन्हाळाच वाटत होता. आणि आता कुठे पाऊस सुरू झालेला आहे तर मस्त वाटतंय. आणि माझं पण सगळं काम म्हणजे घरातलं झालेलं आहे, आपलं पॉलिश करायचं वगैरे सगळं. आणि बेडचे दरवाजे होते ते पण बसून झालेले आहेत. तर
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर खूप दिवसापासून व्हिडिओ बनवलेले नव्हते, तर आज सुरुवात केलेली आहे. भरपूर पसारा होता घरामध्ये, भयंकर घाण होती. शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता. असंच पटापट थोडंफार आवरून घ्यायचं आणि मग लगेच स्वयंपाक करायचा आणि किचन रूम किंवा हॉल सगळं मोकळं करून द्यायचं त्या लोकांसाठी, म्हणजे जे काम करायला यायचे ते. तर दरवाजे पॉलिश करायचं काम सुरू होतं, बेडरूमचे दरवाजे बसवायचे काम सुरू होतं. कारण प्लाऊड इथे घेऊन आलो आम्ही आणि इथे सनमायका वगैरे लावून त्यांनी घरातच बनवलेलं आहे, त्याच्यामुळे वेळ लागला. आणि दरवाजे सागवान दरवाजे आहेत, त्यांना पॉलिश करायला 12 दिवस लागलेले आहेत. तर त्याच्यामुळे मग खूप वेळ गेला आणि व्हिडिओ शूट करायला काही मला वेळच मिळाला नाही. वेळ भरपूर होता पण करता येत नव्हतं मला व्हिडिओ शूट, त्याच्यामुळे समजून घ्या. आता रोज आपले व्हिडिओ येत जातील. तर भरपूर पसारा मी आवरून घेतलेला आहे बघा. तर देवघर आहे ते तिथलं या कोपऱ्याला होतं इकडे. तर मेन आपला दरवाजा आहे, तिथे पॉलिश करायचं काम सुरू होतं. तर शेवटची जी स्प्रे पॉलिश असते त्याच्यामुळे ना फरशीवर खूप असं उडालेलं होतं. त्यांनी सावकाश केलं, खाली पेपर वगैरे टाकलेला होता त्यांनी, पण तरी काही म्हणजे उडतंच कितीही केलं तरी. त्याच्यामुळे ते सगळं मी ॲसिड टाकून पुसून घेतलं आणि मग क्लीन केलं. त्याच्यामुळे टिपॉई आणि देवघर इकडे ठेवलेलं आहे. देवघर जेव्हा मी फर्निचर बनवेल तेव्हा वरच्या मजल्यावर एक रूम आहे देवघरसाठी, तिथे बनवणार आहे. पण सध्या तरी इथेच, कारण वरती पण बऱ्यापैकी सामान असंच पडलेलं आहे, व्यवस्थित लावलेलं नाही. आणि आता हळूहळू गोष्टी जागेवर येत आहेत, तर सगळं तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा बरंच काम बाकी होतं तेव्हाच आम्ही ह्या घरात राहायला येऊन गेलो, त्याच्यामुळे मग पर्याय नव्हता आम्हाला, म्हणजे लॉक करून जाणं किंवा असं. मुलांच्या पण शाळा होत्या, त्याच्यामुळे मग राहूनच काम करून घ्यायचं होतं. घरात राहून काम करून घेणं म्हणजे खूप डोकेदुखी आहे, कारण खूप घाण करून देतात ते लोकं आणि अजिबात वेळ म्हणजे वेळ भरपूर असतो पण आवरता येत नाही. असंच किचनमध्ये बघा, तुम्हाला दाखवते, इतका पसारा आहे, इतकी घाण करून ठेवलेली आहे. आणि इकडचं सगळं मी आवरून घेतलेलं आहे, पण किचन जरा राहिलेले आहे, तर किचन पण आवरायचे आहे. हात दुखून आलं मोबाईल पकडता पकडता. तर हे बघा, हे दरवाजे पॉलिश केलेले आहेत, तर मस्त दिसत आहे. आणि मेन जे दरवाजे आहेत ना, तर ते सगळे सागवान घेतलेले आहेत. मेन दरवाजा हा किचनकडचा आणि वरचा जो मेन वरचा दरवाजा आहे, ते तिघं दरवाजे सागवान आहेत आणि चौकडसुद्धा सागवान आहे. तर ते असेच बनवून आणलेले होते आणि पॉलिश बाकी होती. तर आधी ते घासायचं काम करतात, घासून घेतात आणि त्याच्यानंतर पॉलिश सुरू करतात. पॉलिशला एवढा वेळ लागत नाही, पण घासायला खूप वेळ लागतात, कारण फिनिशिंग देणं खूप महत्त्वाचं आहे. पॉलिश महत्त्वाची नाही, त्याला घासायचं महत्त्वाचं आहे. बघा असं म्हणजे हे जे कडे आहेत ते व्यवस्थित त्याचं दिसायला पाहिजे आणि जी मधली त्यांची फ्रेम असते ती दिसायला पाहिजे. त्याच्यामुळे ते खूप घासतात आणि असं हात लावलं की मग ते प्लेन असायला हवं. त्याच्यामुळे त्यांचं घासायचं काम खूप पुरलं आणि मग आता झालेलं आहे. तर हॉल दाखवते तुम्हाला. तर क्लीन करून घेतलं सगळं, तिकडचं पण सगळं आणि जिना पण सगळा पुसून घेतलेला आहे मी. वरची फ्लोअर पण सगळी पुसून घेतलेली आहे. आणि हा मेन दरवाजा आहे. तर मेन दरवाजा जरा मोठा आहे, दोन फाटकचा आहे, एका साईडला मोठी आणि एका साईडला छोटी. तर असं आणि कड्या वगैरे सगळ्या बसून घेतलेल्या आहेत. आता थोडं थोडं आवरायचं आहे मला आणि किचन ओटा आवरायचा आहे. बाकी सगळं आवरून घेतलं, फरशी पण पुसून घेतली, भांडे पण घासून घेतले, पण खिडक्या वगैरे आणि ओटा सगळा तेवढा क्लीन करायचा आहे. तर चला पटापट मी आवरून घेते आणि बोलते तुमच्याशी.
12 दिवस तर असेच गेले, स्वयंपाक करायचा आणि मग लगेच पटापट आवरायचं. मुलांचे डबे वगैरे दिले की मग इथली जागा रिकामी करून द्यायची त्यांच्यासाठी आणि तेव्हाच मग ते काम करायचे. तर 10 वाजता यायचे ते लोकं, त्याच्यामुळे ना पटापट आवरून मग बसायचं बेडमध्ये, असं होतं माझं रुटीन. तर आता झालेलं आहे आणि म्हणजे सगळं काम करून घेतलं त्यांच्याकडून. आणि सोफा आणि जुना बेड होता सागवान, ते काय पॉलिश केलं नाही, ते कधीही करता येईल, ते करायचे नव्हते. म्हणजे आता दरवाजेसुद्धा करायचे नव्हते, पण ते आता सुकले होते त्याच्यामुळे करून घेतले, नाहीतर मग पावसाळ्यात कधीच करायची नाही पॉलिश. आणि त्यांना करायचं गरजच होतं दरवाजांना, त्याच्यामुळे, नाहीतर मग कड्या पण लागत नव्हत्या व्यवस्थित त्याच्यासाठी. आणि जे सोफे आणि बेड आहे ते बाहेरही काढून देता येईल त्यांना पॉलिश करायला, तर मग ते दिवाळीच्या वेळेस वगैरे करता येईल. पण हे मेन जे काम होतं ते झालेलं आहे. आधीच करायला हवं होतं, पण दरवाजे पूर्ण ओले होते, ते मस्त सुकले, नाहीतर मग वाकतात ते, त्याच्यामुळे मग सुकू द्यायचे, त्याच्यानंतरच मग पॉलिश करायची असते. तर झालेलं आहे. आणि किचनवर भुशी बघा, इतकी भुशी होती, असंच मी पुसून घ्यायची, स्वयंपाक करायची सकाळचा संध्याकाळ असंच व्हायचं. भांडे वगैरे आवरून, कपडे वगैरे आवरून मग बसायचं. घरात काही म्हणजे झाड लोट असं काहीच नव्हतं, पण आता चालू झालेलं आहे सगळं काम. म्हणजे त्यांचं पूर्ण काम झालं की मग आता आपलं रेग्युलर रुटीन सुरू झालेली आहे माझी. शेगडीसुद्धा मी असं आवरून घेतलं की मग त्याच्यावर बेडशीट वगैरे टाकून द्यायची आणि घासलेले भांडे असायचे त्यांना पण अशी झाकून ठेवायची. पण कितीही झाकलं तरी ते मशीनने पॉलिश करायचे ना, तर धूळ बसायचीच, म्हणून मग रॅकवर पण सगळ्या भांड्यांवर घाण होती. जे सगळे भांडे होते ते तर मी काढलेच नव्हते, आली तशी मी फक्त वापरण्यापुरतेच भांडे काढलेले होते ह्या घरात आल्यापासून, कारण सगळं मोकळंच आहे ना, ट्रॉल्या वगैरे अजून बसवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी मोजकेच भांडे काढले. आणि किचन जरा छोटीच आहे त्याच्यामुळे अडचण पण होते आणि खूप मग किती कोंबायचं, त्याच्यामुळे मग मी किरकोळच भांडे जेवढे लागतात मला रोज तेवढेच काढलेले आहेत, बाकीचे सगळे स्टोअररूममध्ये भरून ठेवलेले आहेत. बाकीचं सगळं काम झालं, ट्रॉल्या वगैरे झाल्या की मगच ते सगळे भांडे व्यवस्थित घासून वगैरे मी इथे लावेल, नाहीतर मग असेच सध्या तरी भरून ठेवलेले आहेत. आणि गरज पण लागत नाही, उगीचच वाटतं की एवढे भांडे घेऊन ठेवलेले आहेत. खरंच इतक्या वस्तू आहे ना आपल्याला कधीच लागत नाही, पण नुसती हौस असते, हे घ्या ते घ्या आणि मग स्टोअररूममध्ये कोंबून ठेवा, असं अडगळीचंच वाटतं आता तरी मला. आणि सुरुवातीला जेव्हा नसतं तेव्हा खूप वाटतं की हे आपल्याकडे पाहिजे ते पाहिजे असं वाटतं, पण खरंच त्याची गरजच नसते आपल्याला, पण आपण उगीचच घेऊन ठेवतो. तर इथे सगळं असं घासून मग तेव्हाच मी आता सगळं क्लीन करणार आहे. एक चुकीची केली होती इथे ओटा बांधताना. त्यांनी जी नळी दिसते सिलेंडरची ती एका साईडला कोपऱ्याला काढलेली आहे. त्यांचं मत होतं की बाहेर तुम्ही टाकी ठेवणार म्हणून तिथे होल पाडलेला होता, पण आम्हाला बाहेर ठेवायची नाही. ते ऐकलेच नव्हते म्हणे, आता मध्ये कोणीच ठेवत नाही म्हणे टाकी, बाहेरच ठेवतात आणि मागच्या साईडला जागा आहे त्याच्यामुळे तुम्ही ठेवू शकता म्हणे. मग तर अशी सरळ नळी दिसते ती सिलेंडरची आणि वेगळंच वाटतं ते. इकडच्या साईडला त्यांनी करायला पाहिजे होती, पण असू द्या, मिस्त्री लोकं त्यांच्या डोक्यात जे असतं तेच करून देतात. आपण कितीही सांगितलं तरी पण काही गोष्टी ऐकतात, पण काही गोष्टी अजिबात ऐकत नाही. तर चला असो, आता त्यांची मर्जी होती की बाहेर ठेवायला पाहिजे, पण आम्हाला काही ठेवायचं नाही. तर खूप घाण निघाली होती, इतका वेळ लागला होता मला. सगळं बाकीचं मी आदल्या दिवशीच आवरून घेतलेलं होतं, हॉल, बेड सगळं, फक्त किचन बाकी होतं. किचनमध्ये कसं सारखं स्वयंपाक करायला ये जा आणि भांडे पण सगळे घासायचे होते. आधी सगळे भांडे घासून घेतले होते, रॅकवरचे, टोपल्यामधले सगळे, तेवढे डबे बाकी आहेत. आणि नंतर मग किचन ओटा सगळा आवरायला घेतला होता मी. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं ड्राय करून मग भांडे लावेल मी. तर आता किती छान क्लीन दिसतोय. परत स्वयंपाक करावाच लागेल, पण जी आपल्याला मनाला आवडते तशी स्वच्छता झाली ना तर मग छान वाटतं आणि फ्रेशही वाटतं. नवं आहे घर, पण तरी पण घाण होती तेव्हा असं वाटायचं खूप जुनं आहे, खूप घाण आहे, किळस वाटायची. पण आता काय करणार, काम तर करूनच घ्यायचं होतं त्यांच्याकडून, म्हणून मग काही पर्याय नव्हता. आणि फ्रीजवरसुद्धा इतकी धूळ, इतकी घाण होती. फ्रीजसुद्धा झाकलेला होता त्यांनी, पण कितीही झाकलं तरी घाण उडतेच. आणि उरलेलं होतं बेसिंग, तर आता ते सगळं घासून घेते मी. इथे ना आमच्या इथे बोरिंगचं पाणी खूप क्षारचं आहे, त्याच्यामुळे ना सिंक जरा रोज घासावंच लागतो मला. नाही घासलं तर मग लगेच पांढरे डाग पडतात. तर बघा सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर आता बघा किती छान वाटतोय आणि आता कुठे बघायला आवडतोय. तर सुरुवातीला बघितलंच असेल तुम्ही किती धूळ होती, इतकी भुशी होती लाकडाची. तर आता मस्त वाटतोय. तर आता रुमालने पुसून घेते, कोरड्या रुमालने. तर ग्रेनाईट आहे हा किचन ओट्याचा काळा, त्याच्यामुळे खूप छान दिसतोय. आणि या ओट्याला जितकं घासलं ना तितकं चकाकतो, त्याच्यामुळे काळाच बसवला. माझी इच्छा होती व्हाईट बसवायचं, पण दीदीचे पप्पा ऐकले नाही. आणि ते आर्टिफिशियल असतं, नॅचरल नसतं, जो व्हाईट असतो तो.
त्याच्यावर क्रॅक वगैरे जातात आपण सुरीने जर काही कट केलं तर. याच्यावर तसं काहीच होत नाही, म्हणून मग आपलं वापरणं कसं असतं रफ अँड टफ, त्याच्यामुळे मग काळाच ग्रेनाईट बसवलेला होता. आणि बघा संध्याकाळ झालेली होती, तर आम्ही हे लिलीचं पॉट आणलेलं होतं विकत. ही दुसरी लिली आहे, नवीनच वाटली म्हणून आणली, कधीपासून मला पाहिजे होती. तर पावसाळ्यातच झाडं विकायला येतात ना छान छान, म्हणून मग मी घेऊन आली. आणि संध्याकाळी बाहेर बघा कसं गुलाबी गुलाबी दिसतोय, छान वाटत होतं. तर म्हटलं घरात ठेवायला आता सगळं काम झालेलं आहे म्हणून मग मी घेऊन आली. बरेच पॉट आणायचे आहेत मला झाडं वगैरे. तर हे चांदणीचं झाड आहे, ते पण आणलेलं होतं. आणि हे दोघं आणलेले आहेत, अजून लावलेले नाहीत मी, आजच आणलेले होते म्हणून मग नंतर लावेल मी. तर तुम्हाला दाखवते कसे दिसताय ते. लिलीला एक फूल आलेलं आहे, मस्त दिसत होतं. तर ही बघा ही पांढरी कळी मी पहिल्यांदाच बघितलं होतं. तर चला व्हिडिओ इथे संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.